हाय मित्रांनो, तुम्हाला मनाचा जोहार, जय आदिवासी.
या दिवशी
तर तुम्हाला माहीतच हवा आज आम्ही कुठं आलो आहेत. हा, तुम्हाला तर माहीतच हवा कुठं आलो आहेत, ना माहीत हवा तर सांगा रे.
ना आज आम्ही आलो आहे सातपाटीचे जत्रेत.
ना आम्ही खडमराट आलोय तिघ जण.
गा गाडी घेन कोणची?
बाबाची M A T.
बाबाची M A T.
M A T घेऊन आलो आहेत तेव्हा तिघ जण.
तिघ जण.
चला आता तुम्हाला जत्रेत नेत आहे, दाखवत आहे काय काय आहे.
चलो.
या पहा मौत का कुवा, या इकडे या इकडे आहे ना मित्र. आम्ही आलोय जत्रेत. जत्रेत जत्रेत आल्या आल्या ये ना का कसं फोटो काढायला लागलेत. हे पहा ना, यो इकडे उभा, यो इकडे उभा आहे, लागलेत मेले फोटो काढाया. ये ना का कसं.
चलो भैया, कोई जाने वाला देखने वाला चाचा
अरे जत्रा पाहायला तर फोटो काढायला काही समजा नाही ना मित्र. हे आहे कप बशी, जर तुम्हाला या जावा तर पोरींलाच घेऊन या का रे.
हो, पोरींनाच घेईन ना.
अरे फार या वाकडा तिकडा फिर मजा येईल थोडी पोरींला. अरे पोरा पोरा गेली का मजा नाही, पोरींलाच घेऊन या तुम्ही जत्रेत ना मित्रा. कोण फ्री फायर केलं तर तर त्यांना मस्त आहे काय कोणची रे gun, A K forty seven, A K forty seven आता ठेवेल आहे. आता या लवकर
ए के फोर्टी सेवन नाही मी घेतलेला आहे.
लवकर या, आता फुगं फोडा या.
लागलाय.
एअर गन.
बारके बारके पोरा खेळायला लागली आहेत पाण्यात. कमी पाण्यात जास्त बोट चालवा लागली आहेत.
खजाने लहान नाही धुवाय जावं तर आता असं तरी खेळायला लागले बोटीत.
आम्हाला केलं ना याच्यात, यात आम्हाला आम्हाला आम्हाला
हे आम्हाला केलं ना, आम्हाला खेळायचं आहे.
अरे तुम्ही का बारीक आहेत ते?
बारीक तर का ती बारकी पोरा खेळायला लागली तर आम्ही ना खेळू शकत.
अरे ते बारीक पोरा खेळायला लागली.
अरे ती ना कशी ना तुम्ही ना का कसं
अरे ही बोट पण नाही हाती तरी आहे.
आमची काय बोन पिठा पेन ना हाईट वाढली तर. हा
अरे होय दादा,
ना, आता तुम्ही त्यांची थोडं काय काय.
हा
दोन बोटे आहेत, तीन आहेत कोपऱ्यात.
ए सना बाबू बा, ए बाबू मला दे
बाबू एकदा दे ना.
बाबू एक राऊंड दे ना.
हा ना.
बाबू एक राऊंड दे.
बारीक आहेस
अरे तर बाबूकड मागला एखाद राऊंड देईल तर
बाबू, बाबूकडे मागत बाबूकड. बाबू एखाद चाक चालवाय दे.
कोणाला कोणाला बाबू कोणा फास्ट चालायला लागला होतोय, जसं काही इंजिन मारायला लागलंय.
बाबू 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 तर नांगव नाही.
बाबू
तर ये बारीक जसं बाबू बाबू संग एक राऊंड सांग चालवाय दे. ये बाय बाबू संग एक राऊंड चालवाय दे. अरे ते बाबू ना कोडक बारक ना ये ना ग्राउंड बेटा ना पेन ना मोठं झालंय.
मला जायचं आहे असं, मला हिंडव तू.
जाऊ जायचं आहे.
खिशात नो मनी कडका धनी. अरे ये बोटीत तर बोटीत लढायला लागेल ना आता नांगा. तर याच्यात हो त्यांना खेळायला पाहिजे. थांबा तुम्हाला दाखवत आहे. याच्यात
मला खेळायचं आहे म्हणजे खेळायचं आहे.
मला गेलाय याच्यात.
याच्यात त्या याच्यात थांबा तुम्हाला दाखव. या पा याच्यात तो गेलाय मग ते बारीक पोर जसं ते ये ना. यो निखिल urade तर विचाराय गेला आहे बारीक जस.
अरे पन्नास रुपये सांग, पन्नास रुपये सांग.
हा पन्नास रुपये तिकीट.
पण त्यांनी काय सांगला, मोठ्यांना सांगा चाललं नाही.
हा काय
काय सांगू तुम्हाला, चल
ना मित्र, तुम्ही तर पाहिला वा तो जातेल होता विचाराया. ते भैयाला विचारायला जातेल का किती रुपये तिकीट आहे. त्याला सांगला शंभर रुपये आहे ना. त्याने असावं सांगला का तू सा मोठा आहेस तर तुला सा एंट्री नाही. तर तू फार वाईट रागावला आहे. तर तुम्हाला दाखवत आहे आता रागावला आहे कसा तो. यो पहा यो यो ना कसा का रागावला. अरे शंभर रुपये सांगला ना तुला घेतला
शंभर रुपये सांग तुम्हाला.
ना तुला घेतला नाही.
अरे पन्नास रुपये त्यांनी कान कानात काय सांगला? अरे नाही सांगा, बारक्याना सांगा चाललं ना तुझं सांग वय कोणाक वय ना ह्या त्याला ओढावं सांगला. अरे वय बारीक आहे, लगीन नाही करेल तेव्हा ना तर माझ्यावर दोन पोरं असती.
तर आता तुझी वय नाही तारकुट झाले ना मित्रांनो. तुम्ही पाहू शकत का ते ते तसं दोघं जण दोघं जण तर गेले आहेत गाडीत बसायसाठी. आता नांगू काय करत ते हो ते इशारा तर करायला लागले ते गाडीवर बसाया. हे पा
काका मला याच्यात नाही त्याच्यात बसव.
काका मला हो याच्यात ना
तू लढ ना तर काय पण कर, पण मला याच्यात नाही याच्यात बसव.
मला हो बसव बसव
अरे आपल्या आपल्या जवळ पैसेच नाही मिळत.
पैसे बिसे मला सांगू नको तू, मला बसव म्हणजे बसव.
तू काय हो कर पण मला बसव तू. मला तर बसायचं आहे याच्यात ना तर याच्यात
म्हणजे याच्यात याच्यात या
याच्यात नाही तर याच्यात.
बसव.
याच्यात ना तर याच्यात बसायचं आहे.
ही मोठी चेड आहे ना एक
अरे यार आता तुम्हीच कमेंट करा कोणत्या याच्यात यांना बसायचं आहे. या तर बारक्या यांच्या आता बारक्यांच्या सारखा दिसत आहे, या आता मोठ्यांच्या.
मला बसव ना
हा अरे हे तर फारसं हट करायला लागलेत.
याच्यात नाही तर याच्यात तरी बसव.
याच्यात ना तर त्याच्यात. अरे यार याच्यात
त्याच्यात तो उड्या मारायचा नाही निघत.
तू आमच्यासाठी ओढा ना करू शकस.
त्या तिकडे युवाना उडत आहे त्याच्यात बसू काय.
विमानात नको राहत.
याच्यात अरे या- याच्यात यांना बसायचं आहे. हे पहा.
हा, मग सकाळी सांग ना, सकाळी सकाळी आठवण कर ना.
या
मुलांना कसा बसला आहे. अरे, तुला व्हिडिओ कॉल करत होता कधीपासून.
हो पहा.
तू मला काय सांगू नको, मला याच्यात बसव म्हणजे बसव.
अरे याच्यात तर फारशी मोठी माणसं बसली आहेत, तुम्ही बारकी तर चालणार नाही. हे ना, यांच्यात मस्त बारकी पोरं आहेत, यांच्यात तुम्हाला बसवा. चला. आता तू काय करू? अरे मित्रा हो, बारीक पोरांसारखे हे लढत. याच्यात बसव ना त्याच्यात बसव. आता आता याच्यात याच्यात बसवाय सांगत
नाही, यांना घरा भांडायला भेटत, इकडे ना भांडायला लागलीत बारकी बारकी पोरा. हो होतं गे.
गोटा कुठे खेळायला लागले. पॅन्ट घेतले.
ना मित्रा हो, आम्हाला एक तर पॅन्ट आवडली आहे, तर आम्ही एक पॅन्ट घेतली आहे. ही पहा, हे पॅन्ट गौ, हे बाय.
आम्ही पॅन्ट घेतले.
पॅन्ट घेतली आहे मस्त.
दादा, मामाने बसवला मी तर गोली मारू तिला ना शंभर रुपये इथं.
बेस का नाही? ओ शंभर रुपये दिल हो गया गड्ढा, ले कट्टा दिल होएगा गड्ढा.